जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane आणि आज मी तुम्हाला घेऊन जातोय एक असं शिवकालीन गाव दाखवण्यासाठी ज्या गावाचा इतिहास तुमच्यापैकी प्रत्येकानं ऐकला असेल. लहानपणापासून शिवाजी महाराजांच्या आयुष्यामधली एक गोष्ट आपण ऐकत आलोय. रांझाच्या पाटलानं एका स्त्रीसोबत बदअमल केला म्हणून शिवाजी महाराजांनी त्याचे हातपाय कलम करण्याची आज्ञा दिली, त्याचा चौरंग करण्यास सांगितला. त्याच रांझाच्या पाटलाचं शिवकालीन गाव आज कसं आहे हेच पाहण्यासाठी आज आपण जाणार आहोत. पुणे जिल्ह्यातल्या खेड शिवापूरपासून फक्त तीन ते चार किलोमीटर अंतरावरती असणारं Ranjhe गाव आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या गावामध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलेलं जलव्यवस्थापनाचं एक सर्वोत्तम उदाहरण आपल्याला आजही तिथे पाहायला मिळतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या सगळ्यात मोठ्या न्यायनिवाड्याचं साक्षीदार असलेलं Ranjhe गाव पाहण्यासाठी जाऊयात. पुण्यापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावरती, पुणे सातारा हायवे पासून अवघ्या तीन चार किलोमीटर अंतरावरती असलेलं Ranzhe हे गाव शिवगंगा नदीच्या काठावर वसलेलं आणि छत्रपती शिवरायांच्या इतिहासातील सर्वात मोठ्या न्यायदानाचं साक्षीदार असलेलं हे गाव इतिहासाच्या बऱ्याच पाऊलखुणा जपताना आजही पाहायला मिळते. Ranjhe गावामध्ये सध्या आपण पोहोचलेलो आहोत. खेड शिवापूर पासून फक्त आणि फक्त दोन किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे आणि गावामध्ये पोहोचल्यानंतर गावातली जी प्राथमिक शाळा आहे किंवा अंगणवाडी आहे ना, त्या अंगणवाडीच्या समोर आपल्याला एक जुनं मंदिर पाहायला मिळतं. हे मंदिर शिवकाळातलं नाहीये, मागच्या पन्नास शंभर वर्षापूर्वीचं हे मंदिर असावं. भैरवनाथांचं हे मंदिर आहे आणि या गावाचं हे ग्रामदैवत आहे. या मंदिरामध्ये आता आपण दर्शन करूयात आणि त्यानंतर आपण या बाजूच्या मार्गानं पुढे जाणार आहोत. पुढे आपल्याला पेशवे काळातला एक वाडा पाहायला मिळेल जो की अतिशय भव्य दिव्य आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधली शिवकालीन जलव्यवस्थापनाची एक सर्वोत्तम पद्धती आपल्याला इथे रांजेश्वराचं मंदिर आहे जवळच, त्या मंदिरामध्ये पाहायला मिळेल. गावात असलेलं हे ग्रामदेवता म्हणजेच काळभैरवनाथाचं मंदिर. Ranjhe गावात जवळपास पावणे तीनशे वर्षापूर्वीचा एक भला मोठा वाडा आजही पाहायला मिळतो.
शामराव नीलकंठ रांझेकर यांनी या वाड्याची निर्मिती केली होती. वाड्याचे प्रवेशद्वार अतिशय भक्कम असून सध्या मात्र या वाड्यात कोणीही राहत नसल्यामुळे वाडा पडीक अवस्थेत आहे. रांझे गावामध्ये आपल्याला जुन्या काळातला एक भला मोठा वाडा पाहायला मिळतो, जो की आता माझ्या पाठीमागेच आहे. त्याचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते तुम्हाला इथं दिसत असेल. अतिशय भव्यदिव्य अशा स्वरूपाचं प्रवेशद्वार आहे. त्याच्या कमानी बघा किती व्यवस्थित आहे. दोन्ही बाजूला द्वारपाल वगैरे असतात ना पूर्वी, ते थांबण्यासाठी वगैरे जागा आपल्याला पाहायला मिळते. आतला लाकडी दरवाजा सुद्धा अजूनही आपल्याला पाहायला मिळतोय, पण त्याची सध्याची अवस्था मात्र फार वाईट आहे. इथले ग्रामस्थ असं सांगतात की या वाड्याच्या आतमध्ये पूर्वी काही भुयारं होती, त्याचसोबत पाण्याचे आड होते, म्हणजे त्याचा जो रहाट वगैरे आहे जिथून पाणी वगैरे असं शेंदून वरती काढलं जायचं, तो आजही काही अंशी आपल्याला म्हणजे उद्ध्वस्त अवस्थेमध्ये या वाड्यामध्ये पाहायला मिळतो. वाड्यामध्ये एक मंदिर सुद्धा होतं असं सांगितलं जातं. आणि या बाजूला बघू शकता तुम्ही, या वाड्याच्या बाहेरच्या बाजूची भक्कम अशी तटबंदी आपल्याला इथे दिसते आणि इकडूनच मार्ग आहे रांजेश्वराच्या मंदिरात जाण्या जाण्यासाठी. तर आधी आपण या वाड्याच्या आतमध्ये जाऊयात आणि आतल्या बाजूने या सध्या वाड्याची अवस्था काय आहे ते पाहूयात आणि नंतर त्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊयात. या जुन्या काळातल्या बऱ्याचशा वाड्यांप्रमाणे इथं सुद्धा आपल्याला आतल्या बाजूला एक छोटा दरवाजा पाहायला मिळतोय. म्हणजे ज्यावेळी हा मुख्य दरवाजा बंद असेल ना, त्यावेळी हा छोटा लहान दरवाजा उघडा असायचा आणि त्याच्यामधून मग आतमध्ये जे लोक आहेत ते ये जा करायचे, त्यासाठी तो मार्ग होता. आणि सध्या या वाड्याच्या आतमध्ये कोणीच राहत नसावं, कारण तुम्ही आजूबाजूला बघू शकता सध्या पूर्ण असं पडीक वास्तू दिसत आहेत. त्यांचे वंशज मागच्या काही काळ इथं राहत असावेत, कारण नव्या धाटणीचे काही घरं आपल्याला इथं पाहायला मिळतात. या बाजूला बघू शकता ही मुख्य तटबंदी आहे वाड्याची आणि त्या तटबंदीवरती सुंदर अशा दगडी कमानी दिसत आहेत. वरच्या बाजूला विटांचं बांधकाम आपल्याला पाहायला मिळतंय, जे की सहसा पेशवे काळामध्ये केलं जायचं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शिवकाळामध्ये जे काही बांधकाम असायचं ते सगळं दगडामध्ये बांधकाम असायचं, पण पेशवाईच्या कालखंडामध्ये मात्र जे काही बांधकाम असायचं खालच्या बाजूला दगड असायचं कालापाषाण आणि त्याच्या वरच्या बाजूला विटांचं बांधकाम असायचं. तर ते बांधकाम आपल्याला या बाजूला पाहायला मिळतंय. आणि या बाजूला बघू शकता ही घरं दिसतायत जी की अलीकडच्या काळात या वाड्याची मालकी ज्यांच्याकडे होती ते वंशज कदाचित इथं पूर्वी राहत असावेत. सध्या इथं कोणीच राहत नाही, पण या वाड्यामध्ये आणखी काय आहे ते आता आपण पाहूयात. कधी काळी शेकडो माणसं राहत असलेल्या या वाड्याची सध्याची अवस्था मात्र फारच वाईट आहे. या वाड्यात पूर्वी रांझेकरांचे वंशज राहायचे. मागील काही वर्षापूर्वी इथे अनाथाश्रम आणि वृद्धाश्रम चालवले जात होते असे इथले ग्रामस्थ सांगतात.
वाड्यात जुन्या काळातील बारव असून या बारवामधून पाणी उपसण्यासाठी पूर्वी वापरला जाणारा रहाट आजही ते पाहायला मिळतो. वाड्यातील वृद्धाश्रम बंद झाल्यापासून वाड्यात कोणीही पाऊल ठेवत नाही. वाड्याच्या दगडी भिंतींच्या आतमधून असलेल्या एका जिन्यानं पुढे मंदिरात जाता येते. रांझे गावामध्ये आपल्याला शिवकाळातल्या बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतील. त्याचसोबत मागच्या तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीची बरीचशी मंदिरं सुद्धा इथं पाहायला मिळतील. आणि त्यापैकीच एक म्हणजे सध्या आपण आहोत इथे असणाऱ्या लक्ष्मीनारायण मंदिराच्या समोर. तर याच मंदिराच्या समोर आपल्याला इथे एक विष्णूची मूर्ती पाहायला मिळाली, जे की पूर्ण काळ्या पाषाणामध्ये आहे. आणि याच मूर्तीच्या या बाजूला इकडे जर आपण पाहिले ना, एक लहानसा दरवाजा आहे. खरं तर वाड्यामधून या मंदिरात येण्यासाठी हे प्रवेशद्वार तयार केलं होतं आणि असंच एक प्रवेशद्वार या बाजूला सुद्धा आहे, जिथून आपण आता थोड्या वेळापूर्वी या मंदिराच्या, अ, परिसरामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि या बाजूला बघू शकता तुम्ही मुख्य मंदिराचं हे प्रवेशद्वार आपल्याला दिसतं. खरं तर रांझाच्या पाटलानं बलात्कार केला नव्हता, तर बदामल केला होता असे शिवकालीन कागदपत्रातून समजते. मात्र काही का असेना, वाईट कामाची शिक्षा महाराजांनी इतकी भयानक दिली की पुन्हा असं काम करण्याची कोणाचीही हिंमत होऊ नये.
रांजेकरांच्या वाड्यापासून जवळच शिवकालीन रांजेश्वर मंदिर आहे. मंदिराकडे जाताना वडाच्या झाडाजवळ अतिशय सुंदर अशा कमानी ओवऱ्या नजरेस पडतात. ओवऱ्यांजवळ असलेल्या कमानी प्रवेशद्वारातून तीस ते चाळीस पायऱ्या उतरून गेल्यावर आपण रांजेश्वर मंदिराच्या परिसरात पोहोचतो. हे मंदिर शिवपूर्व काळातील आहे असं म्हणतात. या मंदिराचा जीर्णोद्धार शिवरायांच्या काळात झाला होता. कर्नाटकातून महाराष्ट्रात परत आल्यावर मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांचं वास्तव्य शिवापूर येथे होते. त्यावेळी पुण्यामध्ये लाल महालाचं काम सुरू असल्यामुळे शिवरायांचा बालपणीचा काही काळ खेड शिवापुरातच गेला. याच कालखंडात या परिसरातील मंदिरांचा जीर्णोद्धार केला गेला. सोबतच इथे असलेल्या रांजेश्वर मंदिराजवळ जलव्यवस्थापनाचं सर्वोत्तम उदाहरण असलेली पाण्याची कुंड बांधण्यात आली.
Ranzhe येथील मंदिरांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरांचं बहुतांशी बांधकाम हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधलं आणि शिवपूर्व काळातलं सुद्धा आहे. म्हणूनच पूर्ण दगडामध्ये बांधकाम आपल्याला दिसतंय, हे पाहू शकता. आणि अजून सुद्धा हे बांधकाम फार व्यवस्थित आहे. हे जे कमान आपण पाहतोय तिथून असा पायरी मार्ग आहे आणि याच पायरी मार्गाने आपण रांजेश्वर महादेव मंदिराच्या परिसरामध्ये येऊन पोहोचतो. आणि इथे या बाजूला आपण पाहू शकतो, इथे आपल्याला एकाच जागी तीन नंदीच्या मूर्ती पाहायला मिळतात. आणि तीनही मूर्ती जर आपण पाहिल्या ना तर या बाजूची मूर्ती सगळ्यात मोठी आहे, ही मध्ये जी मूर्ती आहे ती थोडीशी लहान आणि या बाजूला सगळ्यात छोटी मूर्ती.
मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस कोरीवकाम केलेले दिसते. मंदिराच्या आतमध्ये शिवलिंग असून शिवलिंगावर साप कोरलेला आहे. शिवकालीन बांधकाम शैलीचं एक सर्वोत्तम उदाहरण असलेलं हे मंदिर पाहण्यासाठी एकदा तरी रांझे गावाला नक्की भेट द्या. रांझेश्वर मंदिराच्या समोर सध्या आपण आहोत. खर तर याच मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधली शिवकालीन जलव्यवस्थापनाचे एक सर्वोत्तम उदाहरण असलेली पाण्याची तीन कुंड पाहायला मिळतात. खर तर या तीनही कुंडांचा इतिहास फारच मोठा आहे, कारण इथे एक आपल्याला कुंड पाहायला मिळतंय, असंच एक कुंड या बाजूला आणि पलीकडच्या बाजूला आणखी एक कुंड आपल्याला पाहायला मिळतंय. या तीनही कुंडांचं वैशिष्ट्य असं की या तीनही कुंडांचा वापर वेगवेगळ्या कारणांसाठी केला जात होता. म्हणजे माझ्या उजव्या बाजूला हे जे कुंड आपल्याला पाहायला मिळतंय ना, या कुंडामधल्या पाण्याचा वापर हा देवपूजेसाठी केला जायचा आणि पिण्यासाठी म्हणून केला जायचा. त्याचसोबत इथे या बाजूला आपल्याला दुसरं जे कुंड पाहायला मिळतंय, या कुंडाचा वापर हा वापरण्यासाठी जे काही पाणी आवश्यक होतं लोकांना पूर्वीच्या काळी ते लोक करायचे. आणि त्याचसोबत जे पलीकडचं शेवटचं कुंड आपल्याला पाहायला मिळतंय ना, त्या कुंडामधल्या पाण्याचा वापर धुणी धुण्यासाठी किंवा इतर काही काम असतील त्यासाठी केला जायचा. म्हणजे प्रत्येक कुंडाचा वापर जो होता ना तो वेगवेगळ्या कारणासाठी केला जात होता. पाण्याचा जो मुख्य झरा आहे ना तो या कुंडामध्ये आहे आणि ज्या वेळेला या कुंडामध्ये त्याच्या क्षमते एवढं पाणी भरतं ना त्यावेळी याच कुंडामधलं पाणी इथे तुम्हाला एक गाईचं मुख पाहायला मिळेल. त्या गाईच्या मुखामधून या कुंडामध्ये ते पाणी येतं आणि नंतर या बाजूला सुद्धा खालच्या बाजूला छोटीशी व्यवस्था आहे पाणी पलीकडच्या बाजूला जाण्यासाठी. आणि नंतर मग ज्यावेळी हे कुंड या गाईच्या मुखापर्यंत भरतं ना त्यावेळी त्या सगळ्यात शेवटच्या कुंडामध्ये ते पाणी आहे ते खाली या दगडी तटबंदीच्या पलीकडून जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथेच हे पाणी थांबत नाही, तर या कुंडामधलं पाणी पलीकडे नदीला जाण्यासाठी सुद्धा पूर्वी व्यवस्था केलेली आहे. अगदी एक माणूस सुद्धा सहजपणे त्या
मार्गाने आतमध्ये जाऊ शकतो अशा पद्धतीचे पाणी बाहेर निघून जाण्यासाठी व्यवस्था केली होती. आणि म्हणूनच आपल्याला या कुंडांमधलं जे काही पाणी आहे ना, आजही आपण जर पाहिलं ना तर अतिशय स्वच्छ अशा पद्धतीचं पाणी पाहायला मिळतं. म्हणजे अजून सुद्धा या कुंडामधलं पाणी पिण्यासाठी वापरलं जातं, इतकं स्वच्छ आणि शुद्ध पाणी इथं आहे. आणि हेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधलं बांधकामशास्त्राचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं की साडेतीनशे चारशे वर्षापेक्षा जास्त कालखंड उलटून गेला, आज सुद्धा अशा पद्धतीचे बांधकाम आपल्याला पाहायला मिळतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामधली हे खूप मोठी आठवण आहे जी रांझे गावानं आज सुद्धा म्हणजे जवळपास चारशे वर्षानंतर सुद्धा इथे जतन केलेली आपल्याला पाहायला मिळते.
खर तर या कुंडांपासून जवळच मागच्या बाजूला एक मंदिर आहे, ते देखील भगवान शंकरांचंच मंदिर आहे. आणि त्या मंदिरात जाण्यासाठी इथे बघू शकता पायऱ्या वगैरे तयार केलेल्या आहेत. या पायऱ्यांनी वरती गेल्यानंतर आपण त्या मंदिराच्या परिसरात पोहोचतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे रांजेश्वर मंदिराच्या चारही बाजूला आपल्याला सुंदर पद्धतीचं बांधकाम पाहायला मिळतंय. तुम्ही इकडे बघू शकता, आजही यातलं बहुतांशी बांधकाम, भिंतीवरचं कोरीव काम ते आपल्याला अजूनही पाहायला मिळतं. खरं तर त्याच्यावरती सुद्धा पूर्वी छत वगैरे असेल, पण ते पूर्ण कोलमडून पडलेलं आहे. आणि जे पाण्याचे कुंड आपण पाहिले ना, त्या कुंडांमधले जे पाणी आहे इथं बघू शकता, हे असंच पाण्याचा पाईप तयार केल्यासारखं पूर्वी ती पाण्याची व्यवस्था तयार केलेली आहे. आणि हे जे पाणी आहे ते सगळं पाणी पुढे जाऊन नदीला मिळतं. आणि हा सगळा परिसर आपण इथे पाहतोय. अतिशय सुंदर मंदिर आहे आणि त्याचसोबत या मंदिराचा परिसर सुद्धा आहे. या बाजूला आपल्याला एक छोटं प्रवेशद्वार पाहायला मिळतंय आणि इथून पलीकडे मग तिकडे नदी वगैरे आहे, त्या नदीकडे जायला हे प्रवेशद्वार आहे.
रांजेश्वर मंदिराच्या जवळच आणखी एक शिवमंदिर असून या मंदिरात देखील आकर्षक शिवपिंड पाहायला मिळते. छत्रपती शिवरायांनी रांझेच्या पाटलाचे हातपाय कापल्यानंतरही तो काही काळ जिवंत होता. त्यांच्या कुटुंबियांचा यात काहीही दोष नाही, त्यामुळे कुटुंबाला कोणताही त्रास होऊ नये, त्यांची योग्य ती व्यवस्था लावावी असे आदेश स्वतः महाराजांनीच दिले होते.
रांझेगावचा Patil बाबाजी बिन भिकाजी गुजर यांना वारस नव्हता, त्यामुळे त्यांच्याच नात्यागोत्यातील सोनाजी गुजर यांनी महाराजांना अर्ज लिहून रांझेगावच्या पाटलाची जप्त केलेली पाटीलकी आपल्याला मिळावी अशी विनंती केली. महाराजांनी मोठ्या मनानं सोनजी गुजर यांना रांझेगावची पाटीलकी म्हणजेच मोकादमी बहाल केली.
Ranzhe गावामध्ये एका बाजूला आपल्याला शेती पाहायला मिळते आणि त्या शेतीच्याच बांधावरती ही दुर्लक्षित असलेली समाधी आहे. ही तीच समाधी आहे रांझे गावच्या पाटलाची, ज्यांना महाराजांनी चौरंग करण्याची शिक्षा दिली होती.
खरतर छत्रपती शिवरायांचा हा न्यायनिवाडा गेल्या साडेतीनशे वर्षापासून फक्त महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशातील जनतेसाठी आदर्श आहे. जेव्हा केव्हा या देशामध्ये अत्याचार होतात तेव्हा तेव्हा छत्रपती शिवरायांच्या या न्यायाची वारंवार चर्चा होते आणि असाच न्याय पुन्हा स्वराज्यात व्हावा अशीच प्रत्येकाची भावना असते. या देशातील खून, बलात्कार आणि भ्रष्टाचार संपवायचा असेल तर आजही छत्रपती शिवरायांचाच न्यायनिवाडा आपल्या प्रत्येकासाठी आदर्श हवा. या देशामधल्या खुनी, बलात्कारी आणि भ्रष्टाचारी लोकांचा भर चौकात हातपाय कापून चौरंग करायला हवा, कारण हीच तर आपल्या छत्रपती शिवरायांची शिकवण आहे.